केला इलेक्शन आहे.
हो.
तर तुमचं काय मत आहे, अकोलेकराला खासदार कोण हवाय?
दादा, अकोल्यामध्ये तिरंगी लढत आहे. जसं की भाजपचे आमदार, भाजपचे उमेदवार अनुप धोत्रे, तसंच युतीचे महाविकास आघाडीचे उमेदवार आपले डॉक्टर अभय काशीनाथ पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर. जसं जर पाहिलं तर या देशासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताचं संविधान लिहिलं, त्यांच्याच वंशज ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर खरोखरच या देशाचा विकास होणार आहे आणि लोकसभेमध्ये ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर एक महत्त्वाचा उमेदवार म्हणून आम्हाला पाठवायचा आहे. अकोल्याकरांची सर्वांची अशी इच्छा आहे की आमचे प्रकाश आंबेडकर निवडून येतील.
प्रकाश आंबेडकर निवडून का पाहिजे तुम्हाला?
विकासासाठी साहेब.
अकोलेकरांची समस्या काय आहे? प्रत्येकाला असं वाटतं की विकास.
अकोलाकरांची समस्या म्हणजे की जर आज भाजप निवडून आल्यानंतर अकोट अकोला रस्ता एवढा अपघातग्रस्त रस्ता झाल्यानंतर तरी त्याचा दुरुस्तीकरण झालेलं नाही आहे. 4 कोटी रुपयाचा गांधीग्राम येथे पूल बांधला आणि तो एका पाण्यात वाहून गेला. म्हणजे की हा विकास तरी आहे का? आम्हाला विकास पाहिजे.
गेल्या 20 वर्षापासून भारतीय जनता पार्टी अकोल्यामध्ये सत्तेत आहे. याकडे कसं बघता?
विकासच नाही ना सर. विकास असता तर काही वेगळा विषय असता. विकास नाही आहे ना. विकासाची गरज आहे आणि विकासाची आज खूप सारे रोजगार आहेत साहेब. रोजगार म्हणजे एवढे सुशिक्षित बेरोजगार आहेत की खूप. आज लोकांनी जे सुशिक्षित बेरोजगार आहेत, ज्यानं B.Ed., D.Ed. वगैरे केलं, इंजिनिअरिंग करून, आज ते चहाचे स्टॉल लावतात, पोहाचे स्टॉल लावतात. याला देशाचा विकास तरी म्हणतात का? रोजगाराची गरज आहे.
तर बाळासाहेब निवडून आले असं तुम्हाला हे सर्व प्रश्न
आमचे प्रश्न सॉल्व्ह होतील. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर निवडून आल्यानंतर आमच्या प्रश्नांचं अनुकूलन होणार आहे.